नमस्कार. शहादा नगर परिषदेच्या वतीने सेवा पंधरवडा निमित्त वृक्षारोपण. नगर विकास विभागाच्या एक कोटी वृक्ष लागवड मोहिमेअंतर्गत शहादा नगर परिषदेच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. स्वच्छता ही सेवा पंधरवडा अभियान अंतर्गत दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस माझी वसुंधरा अभियान सहा पॉईंट शून्य, स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस अभियान, हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियानांतर्गत वर्ष दोन हजार पंचवीस करिता नगर विकास विभागाची एक कोटी वृक्ष लागवड मोहिमे मोहिमेअंतर्गत शहादा नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक माननीय साजिद पिंजारी यांच्या हस्ते व शहादा नगर परिषदेच्या सर्व अधिकारी व कर्मचारी व जेठीमा नगर परि परिसरातील नागरिकांच्या हस्ते जेठीमा नगर परिसरात खुली विकसित केलेली जागेवर वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपण प्रसंगी शहादा नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक साजिद पिंजारी, दिलीप वसावे मुख्याधिकारी, प्रथमेश नाईक लेखापाल, संदीप सूर्यवंशी बांधकाम अभियंता, अभिषेक चत्रे नगर रचना अभियंता, प्रशांत डुंगरे नगररचना अभियंता, बालकृष्ण शिंदे नगररचना अभियंता, जिज्ञासा जावरे आस्थापना प्रमुख, विनय माळी वसुली विभाग प्रमुख, अक्षय चौधरी मिळकत विभाग प्रमुख, योगेश वाडिले विद्युत विभाग अभियंता, गोविंदा थोरात स्वच्छता निरीक्षक, प्रज्ञाशील निकम स्वच्छता निरीक्षक, भूषण सोनार शहर समन्वयक व शहादा नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.